प्रभाग क्रमांक 19 मधील इंगळे वस्तीतील रस्ते डांबरीकरणाच्या कामाला मोठ्या थाटात सुरुवात करण्यात आली.
प्रभाग क्रमांक 19मधील इंगळे वस्तीतील रस्ते डांबरीकरण कामाला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष पवन इरण्णा देसाई यांच्या विशेष पुढाकारातून हे काम हाती घेण्यात आलं असून स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. या विकास कामाअंतर्गत अरकाल घर ते नाईकवाडी घर तसंच पिडगुंटे घर ते आनंद जमादार घरापर्यंतच्या रस्त्याचं डांबरीकरण होणार आहे. यामुळं इंगळे वस्तीतील नागरिकांना होणाऱ्या त्रासातून मोठा दिलासा मिळणार आहे. पावसाळ्यात रस्त्यावर साचणारं पाणी, खड्ड्यांमुळं होणारी अपघाताची शक्यता यावर नियंत्रण मिळणार आहे. रस्ते कामाचा शुभारंभ इंगळे वस्तीतील देवी मंदिर परिसरात पार पडला. यावेळी देवीची आरती करून विधिवत पूजा करण्यात आली. या प्रसंगी स्थानिक मान्यवर, महिला मंडळ, युवक मंडळ आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना पवन देसाई म्हणाले की, इंगळे वस्तीतील नागरिकांनी अनेक वर्षे या रस्त्याच्या समस्येला तोंड दिलं आहे. हा रस्ता केवळ वाहतुकीसाठीच नव्हे तर आपलं दैनंदिन जीवन अधिक सुलभ करण्यासाठी अत्यंत आवश्यक होता. नागरिकांच्या मागणीनंतर हे काम तातडीनं सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. या रस्त्याच्या डांबरीकरणामुळं संपूर्ण परिसराचा चेहरामोहरा बदलणार असून नागरिकांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा होणार आहे. दरम्यान पवन देसाई यांच्या वतीनं पुढील काळातही अशीच विकास कामं सुरू ठेवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. स्थानिक नागरिकांनी पवन देसाई यांचे विशेष आभार मानले असून त्यांच्या नेतृत्वाखाली आणखी विकासकामं प्रभागात मार्गी लागावीत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.